साताऱ्याच्या राजकारणामध्ये ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा संघर्ष संपूर्ण राज्याला माहीत आहे. आता फलटणमधल्या एका कार्यक्रमामध्ये दोन्ही नेते एकाच व्यासपीठावर पाहायला मिळाले. यावेळेला दोघांनीही एकमेकांशी बोलणं टाळलं असलं तरी दोघांमधील संघर्षावर रामराजे नाईक निंबाळकरांनी केलेलं विधान चर्चेत आलेलं आहे. बघूया सविस्तर.
हे रणजित सिंह आणि माझी भांडणं आहेत, संघर्ष आहे, तर तुमची काय अपेक्षा आहे? आता एकमेकाची आम्ही आता कॉलरी धरू का?
संघर्षाचा प्रवास करत असताना अनेक चढ उतार येतात, यश अपयश येत असतं, पण सल्लागार चांगला असणं महत्वाचं असतं.
साताऱ्याच्या राजकारणात विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात विस्तवही जात नाही हे सर्वश्रुत आहे. दोघांमध्ये नेहमीच कुरघोडीचं राजकारण पाहायला मिळतं. लोकसभा निवडणुकीत माढा मतदारसंघात रामराजेंनी पक्षाचा आदेश धुडकावत रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मदत न करता धैर्यशील मोहिते पाटलांच्या मागे आपली संपूर्ण ताकद लावली होती. त्यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा लोकसभेला पराभव झाला. हे दोन्ही नेते सहजासहजी एका व्यासपीठावर आल्याचं कधी पाहायला मिळत नाही. मात्र फलटणमधल्या एका कार्यक्रमात रामराजे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर एकाच व्यासपीठावर पाहायला मिळाले. यावेळी हे दोन्ही नेते समोरासमोर आल्यानंतर एकमेकांशी बोलतील का याची चर्चा होती. मात्र दोन्ही नेत्यांनी एकाच व्यासपीठावर असतानाही एकमेकांशी बोलणं टाळलं. मात्र आपल्या भाषणात रामराजेंनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांबाबत केलेलं वक्तव्य चर्चेत आलंय. रणजितसिंह निंबाळकरांसोबत वैर आहे म्हणजे आम्ही आता एकमेकांच्या कॉलर पकडून भांडायचं का, असा सवाल रामराजेंनी केलाय. कुठे थांबायचं हे दोघांनाही कळतं, मतभेद असले तरच लोकशाही टिकते असं म्हणत रामराजेंनी रणजितसिंह यांच्याबद्दल वक्तव्य केलं.
अरविंदभाईंनी जो उल्लेख केला की रणजित सिंह आणि माझी भांडणं आहेत, संघर्ष आहे, तर तुमची काय अपेक्षा आहे? आता एकमेकाची आम्ही आता कॉलरी धरू का? पवार साहेबांनी तर कित्येक वेळा उल्लेख केलेला आहे की या फलटणच्या राजकारणात रात्री काय ठरतं आणि सकाळी काय होतं ते आम्हाला कळत नाही. एक लक्षात घ्या अरविंदभाई की कुठं थांबावं हे आम्हाला दोघांनाही व्यवस्थित कळतं, आपण काळजी नसावी. मतभेद आणि भांडणं याच्यात लांब फरक आहे आणि मतभेद राहिले तरच लोकशाही टिकते. संघर्ष हा शब्द मला स्वतःला पटत नाही.
हे वैयक्तिक संघर्ष नसतो, ज्याला त्याला आपली मतं असतात, ज्याला त्याला आपली महत्वाकांक्षा असते.
आता रामराजेंनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या बाबत मतभेदांसंदर्भात वक्तव्य केल्यानंतर रणजितसिंह निंबाळकर काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. मात्र रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी रामराजेंबद्दल किंवा त्यांच्या वक्तव्याबद्दल थेट बोलणं टाळल्याचं पाहायला मिळालं. प्रवास करत असताना, संघर्ष करत असताना सल्लागार चांगला असणं महत्वाचं असतो असं म्हणत रामराजेंना रणजितसिंह निंबाळकरांनी टोला लगावला.
संघर्षाचा प्रवास करत असताना अनेक चढ उतार येतात, यश अपयश येत असतं, पण सल्लागार चांगला असणं महत्वाचं असतं. आणि कुणाच्या संगतीत आपण राहतो, कोण आपल्याला सल्ला देतं हेही फार महत्वाचं असतं.
राजकीय मतभेद असलेले नेते एका व्यासपीठावर आले की टोलेबाजी करत, मिश्किल वक्तव्य करत आपल्या भाषणातून संवाद साधताना पाहायला मिळतात. तसाच काहीसा प्रयत्न रामराजे निंबाळकरांनी केल्याचं पाहायला मिळालं. यातून राजकीय कटुता कमी करण्याचा रामराजेंचा प्रयत्न होता का अशी ही चर्चा आहे. मात्र रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी थेट भाष्य टाळत हा राजकीय सामना असा सुरू राहणार असल्याचं स्पष्ट केलंय. तुषार तपासे, Zee 24 Taas, Satara.